विनम्र श्रद्धांजली. राजकारणामध्ये ताकद बऱ्याच जण, पण व्हिजन, दृष्टी नसली तर त्या ताकदीचा उपयोग शहराला व्हिजन नसल्यामुळे मिळत नाही. सुरेश कलमाडींच्या बाबतीमध्ये त्यांना ताकद ही राजकीय खूप मिळाली आणि दृष्टी असल्यामुळे पुणे शहराचा विकास करण्यामध्ये त्यांनी ह्या ताकदीचा खूप उपयोग केला. म्हणजे एक बालेवाडी स्टेडियम जरी आपण म्हटलं, जे तयार झालं वर्षानुवर्ष देशभरातल्या जगभरातल्या खेळाडूंसाठी ते एका अर्थाने उपयोगी स्टेडियम ठरलं. मग पुणे फेस्टिवलसारखा विषय असेल आणि त्यामुळे पुणे शहराच्या विकासामध्ये ज्यांचं योगदान मोठं होतं असे कलमाडीजी. आणि आश्चर्य म्हणजे की आजारी होते तर व्हीलचेअरवरून फिरायचे, आजारी होते तरी लोकांना भेटायला बोलवायचे, चर्चा करायचे, काही ना काही सुचवायचे. अशा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ॲक्टिव्ह राहिलेल्या सुरेश कलमाडीजींना मी माझ्या वतीने, शासनाच्या वतीने, पक्षाच्या वतीने विनम्र श्रद्धांजली.